हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आज आम्ही निघालो आहे कोल्हापूरला. तर कोल्हापूरला आम्ही येतो आहे, पण हा एक प्रॉब्लेम झाला आहे की आमच्या इथे लाईट नव्हती त्यावेळेस. म्हणजे ह्यांनी बनवला होता सुरुवातीचा व्हिडिओ, पण असा प्रॉब्लेम झाला की आमच्या इथे संध्याकाळी सात वाजल्यापासून जी लाईट नव्हती ती म्हणजे लाईट आलीच नाही आणि आमचे फोनची बॅटरी पूर्ण संपून गेल्या होत्या. ह्यांनी फक्त ह्यांचा बाहेर जाऊन चार्ज केला, बाकी माझा तर पूर्ण फोन स्विच ऑफ झाला होता. निघालो आम्ही सकाळी डॉट मला वाटतं चार वाजता, चार साडेचारला आम्ही निघालो घरातून, तरी पण माझा फोन स्विच ऑफच होता, लाईट पण नव्हती. अंधारातच आम्ही आवरलं, तसंच बॅग पॅक केली आणि निघालो. त्यामुळे भरपूर जणांचे मला खूप जणांचे मेसेज आले की तुम्ही आला आम्हाला सांगितलं नाही, तर ह्याचं हेच रिझन आहे. तर व्हिडिओ पहा आणि शेवटपर्यंत पहा. आम्ही भरपूर सारे देवांचे छान आमचे दर्शन झाले, तर एंडिंगपर्यंत व्हिडिओ नक्की पहा.
हिचं आवरून झालंय. भूत हे दुसरं भूत. अवनीवर बघ, अवनी हॅलो कर.
बांगडी घ्यायची.
हम्म? या नीट या, हॅलो कर.
आम्ही पोहोचलोय कोल्हापूरमध्ये आणि देवीसाठी ओटी घेतली मम्मीने. ओटी घेऊन आम्ही आता मंदिरात प्रवेश करतोय. तर खूप वर्षांनी, जवळजवळ मी मला दोन मुलं होण्याआधी मी इथे आले होते कोल्हापूरमध्ये. लग्नाच्या आधी आले भरपूर वेळा, पण लग्नानंतर मी आरुष अवनी होण्याआधी एकदा आले होते. त्यावेळेस मला म्हणजे माझी मम्मी काहीतरी बोलली होती की म्हणजे मी प्रेग्नेंट जस्ट राहिले होते आणि मम्मी म्हटलेली की जेव्हा बाळ होईल तेव्हा आम्ही येऊ, पण तसं काही मुहूर्त म्हणजे लागलाच नाही, आमचं येणंच झालं नाही इथे. तर फायनली आज आम्ही आलो आहे, आरुषसाठी बोललो होतो तो आरुषलाच घेऊन आलो आहे. तर कोल्हापूरमध्ये येऊन खूप म्हणजे वर्षाने आले आणि खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं इथे येऊन.
चल ना, रांगे रांगेत थांबायला लागेल.
माझ्या फोनला चार्जिंगच नाही राव. तुमच्या अकाउंटला पैसे नाही
हा
केले मी तर नव्वद टक्के झाले.
हा चार्जिंगला पैसे
अरे हिच्या कुठे आहे लगे? जा ना भर ना मग, किती भरायचे ते घे ना भरून मग.
येताना भरशील ना?
भरायचे होते मला हिरव्या बांगड्या, हिरव्या बांगड्या भरायच्या.
जा.
पैसे.
अरे हा देऊ की पळून चाललोय काय? कचरा करायचा नाही मंदिरामध्ये.
तर मी कोल्हापुरात आल्या आल्या ठरवलं होतं मला बांगड्या भरायच्यात, कारण की माझ्या बांगड्या हिरव्या फुटल्या होत्या आणि माझ्या घरी होत्या त्या मापाच्या नव्हत्या, त्यामुळे मी बांगड्या भरल्या लगेच आल्या आल्या मंदिरात.
<laughs> वाजन जोरात
तर इथले मंदिरावरती खूप छान कोरीव नक्षी होती आणि मंदिरात आम्ही सकाळ सकाळी एक साडेनऊच्या टायमिंगला पोहोचलो असेल आणि खूप सुंदर आणि खूप मस्त गार गार वाटत होतं. आधीच थंडी चालू आहे आणि त्यात मंदिरात खूप प्रसन्न वाटत होतं.
बघून टेन्शन आलंय, केवढी लाईन आहे, फार बाहेर ना लाईन वाटतं आपल्याला.
तर आम्ही फोटो काढून दर्शनाला चाललो होतो. तर रांग पाहू शकता तुम्ही किती लांबपर्यंत रांग लागली.
काय बोलतो? पळ पळ. हा पहिला नंबर लावला इकडे, नको पळू. कुठलं जायचं आपण?
आम्ही खूप वेळ झालं रांगेत थांबलो होतो. आम्हाला वाटलं एवढी गर्दी नसेल सकाळ सकाळी, पण भरपूर गर्दी होती आणि रांग पण हळूहळू खूप हळूहळू पुढे चालली होती. तर आम्ही जवळपास दोन अडीच तास रांगेत थांबलो होतो. खूप वेळ झालाय, जवळजवळ दोन तास झालेत आम्ही लाईनीला थांबलोय.
रांगेत थांबलोय आम्ही.
ओंकार गोरे, देवस्थान पुजारी, मंदिर का.
फोन जप्त करायची नाही तर माझं. खूप छान असं दर्शन झालं आमचं सगळ्यांचं, मस्त एकदम गर्दी होती पण तरीसुद्धा आमचं खूप छान असं दर्शन झाले. तर आता आम्ही चाललो आहे पुढच्या देवाला, म्हणजे आम्ही चाललो आहे आता ज्योतिबाला, दख्खनचा राजा. तर आम्ही आता तिकडे जाणार आहे. म्हणजे ह्या साईडला आलो आहे तर इकडचे सगळे देव करायचे असं ठरवलं. आम्हाला बाळूमामाला पण जायचं आहे, पण आम्ही पहिले देवीच्या इकडे घुसलो, कारण की आम्हाला लवकर दर्शन तिकडचं व्हावं म्हणून, कारण की गर्दी भरपूर असते तिथं. त्यामुळे तिकडचं दर्शन करून आता आम्ही निघालो आहे ज्योतिबाला.
तर आता इथं आलो आम्ही, पोचलो दख्खनचा राजा. आणि मंदिर इतकं सुंदर दिसत होतं, खूप सुंदर दिसत होतं मंदिर आतमध्ये गेल्यानंतर. इकडची जत्रा असल्यावर खूप जोरात जत्रा भरते.
काकू नाही त्या पोराने पुढे
हा मग त्या पोरांनाच म्हणतोय, तो म्हणला असता पुढं बघा का
गेला घराकडे
काय काय नाही घेतलं,
त्यात नसतं गुलाल असतो, खोबरं उधळायला पाहिजे असलं काय ज्योतिबापाशी गुलाल खोबरं असं उडवतात.
बरोबर मस्त आहे ना? का किती गुलाल राहायला. मंदिरात पोचल्या पोचल्या हिला कोणीतरी बघितलं, म्हणजे त्या ताईंनी बघितलं, त्यांना फोटो काढायचा होता हिच्यासोबत, तर तिला थांबवलं आणि हिच्यासोबत फोटो काढला. म्हणजे भरपूर जणांनी काढले कोल्हापूरच्या मंदिरात देवीच्या इथं पण भरपूर जणांनी फोटो वगैरे काढले. आणि इथं दर्शनाला गेली, मला म्हणले फोटो काढा इथं. ह्या नारू शावनी असले काही खेळणं बघितलं की बसा म्हटलं, तर बाबांनी त्यांना त्या गाडीत बसवले. एवढं जोरात फिरतं ते. तर तिकडनं निघून आम्ही डायरेक्ट बाळूमामाच्या इकडं आलो, कारण की आम्हाला घरी पण जायचं होतं, खूप लेट होणार होतं मला माहिती होतं. तर आम्ही आता आलो बाळूमामाच्या इकडं. आले.
बाळ मामा
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
इकडे बघ.
तर मंदिरात दर्शन वगैरे झालं. इकडं अलाउड नव्हतं आतमध्ये फोटो व्हिडिओ काढायला, तर तिकडनं आम्ही दर्शन वगैरे करून बाहेरून बसलो. जर तुम्हीसुद्धा बाळूमामाला गेले नसाल किंवा कोल्हापूरच्या देवीला गेले नसाल तर सगळे देव तुम्ही या साईडला गेले तर कोल्हापूरच्या इकडे सगळे देव तुम्ही फिरू शकता. आणि इथं खूप ऐस्थेटिक म्हणजे जुने बाळूमामाचे सगळे वस्तू वगैरे आहेत, काय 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 भरपूर काय ठेवलेलं आहे. तर इथं आम्ही थोडा वेळ मंदिरामध्ये बसलो आणि फोटो वगैरे काढले बाहेर उभा राहून. खूप छान वाटत होतं आणि संध्याकाळ होत होते नाही का, त्या हिशोबाने फोटो पण भारी येत होते नाही का आमचे. तर तुम्हीसुद्धा गेले नसाल तर नक्कीच जाऊन या.
तर आम्ही सगळे बसलो एक जागी खाली, खूप वेळ मस्त छान वाटत होतं इकडं, माहिती आहे का.
तर आम्ही जेवायला थांबलो इथे,
जाऊया, यांना खेळतो तो.
तर आम्ही इकडं जेवायला थांबलो या हॉटेलला.
पाणीच नाही पण याच्यामध्ये. क्या बात आहे. कसा आंबा कसं आहे? छान आहे का? हा मावशीचं घर पाळणा वेळा बघ.
तर मस्तपैकी असं जेवण आलेलं आहे, खूप छान असं तांबडा रस्सा पांढरा रस्सा सगळं घेतलं आम्ही जेवायला थाळीच्या हिशोबाने, आणि खूप छान असं जेवण होतं. तर जेवण करून आता आम्ही निघणार आहे. वगैरे सगळं करून झालं होतं आमचं आणि आम्ही घरी निघालो होतो. तर कराडच्या इकडं आमच्या गाडीचा टायर पंक्चर झाला, म्हणजे नाही का कासेगाव इथे नाही का,
म्हणजे कासेगाव इथे. तर थोडंसं अलीकडे आमचं टायर पंक्चर झाला आणि मेन हायवेवरच गाडी पंक्चर झाली
आणि रात्रीचे जवळजवळ अकरा साडे अकरा असे वाजले होते. तर आम्ही
आणि गाड्या खूपच फास्ट होत्या, म्हणजे एवढ्या फास्ट होत्या की तिथं पंक्चर काढणे पण पॉसिबल नव्हतं, कारण की एवढ्या फास्ट मोठ्या मोठ्या गाड्या होत्या.
हम्म
तर आपण जर गाडीच्या बाहेर उतरलो तर आपल्याकडे लहान मुलं होते, काही पण दुर्घटना होण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही थोडंसं पुढे येऊन थांबलो आडोशाला. तर पुढे येऊन थांबलो आणि खूप वेळ म्हणजे जे गाडीमध्ये होतं वाटतं ते काय पंक्चर काढायचं सामान, पण त्याच्याने हां
ते सगळं साहित्य होतं पण त्याचा त्याचा जॅक चालत नव्हता. तर तो जॅक चालत नव्हता. आम्ही भरपूर वेळ जवळजवळ एक दीड तास तिकडे थांबलो. तर बिचार एक पोरगा हॉटेलमध्ये कामाला होता तिथं, तर तो आला कचरा टाकायला. त्याला मी विचारलं, बिचारी न विचार करता मला घेऊन गेला दोन तीन दुकानाच्या ठिकाणी, पण ते दुकानं पण बंद होते आणि भरपूर वेळ झाला, आम्ही गाडी पण थांबू शकत नव्हतो कोणाची तिथं. तर तिथले ते सुशांत भाऊ आणि त्यांनी सांगितलं वाटतं जाऊन त्या मुलांनी की तिकडं फॅमिलीची गाडी बंद पडली, म्हणजे पंक्चर आहे, हेल्प केली.
म्हणजे त्यांनी भरपूर हेल्प केली खरं तर. तो जर भेटला नसता तर मे बी आम्हाला तिथं भरपूर वेळ गेला असता, खूप वेळ गेला असता. जवळपास आम्ही दोन तास तिथं ऑलरेडी थांबलो होतो. म्हणजे आमची गाडी दहाला बंद पडली तर आमची गाडी बारा वाजता कुठं रिपेअर झाली व्यवस्थित.
तर तिथं मग त्यांनी तिथले ते मोठे मुलं होते, म्हणजे स सुशांत दादा झाले, म्हणजे ते ओळखत होते मला. त्यांनी तिकडं आल्यानंतर मला ओळखलं की तुम्ही व्हिडिओ बनवता का, म्हटलं हा आम्ही व्हिडिओ बनवतो. तर thank you so much Sajid भाई आणि
सुशांत.
सुशांत दादा. तर thank you so much, तुमचं मनापासून आभार. तर असं नाही आहे की लोक मदतीला येत नाही, एवढ्या रात्रीसुद्धा त्यांनी म्हणजे आम्हीच नाही, ते भरपूर रोज कोणाची कोणाची तरी मदत करतात. ते सांगतो आम्ही रातभर बाहेरच असतो आणि असं काय घडलं की आम्ही मदत करत असतो. तर thank you so much की तुम्ही आमची मदत केली आणि त्यांनी ओळखलं मला की तुम्ही व्हिडिओ बनवता, आम्ही सगळे तुमचे व्हिडिओ बघतो असं तसं. त्या त्या मुमेंटला मला सुचलं नाही नाही का व्हिडिओ काढायला, तर मी त्यांचा फोटो पण टाकल इकडं की जवळजवळ रात्रीचे दोन बा बारा एक,
म्हणजे म्हणजे खूप जण आले होते. जो पहिला मुलगा आला होता त्यांनी एक पंक्चरवाल्याला घेऊन आले होते. आता त्यांचं नाव मला नाही लक्षात, म्हणजे मला नाव नाही माहिती, पण त्यांनी एका पंक्चरवाल्याला घेऊन आले, पण तो पण दोन तीन जॅक घेऊन आला, पण गाडी जड असल्यामुळे वरती उचलली जात नव्हती, खूप प्रॉब्लेम आले.
त्यांचं नाव नाही माहिती आहे.
मग शेवटी यांनी वाटतं त्यांना बोलले की आमचं असं असं एक फॅमिली आहे, मग ते बघायला आले की खरंच असं आहे का, तर त्यांना त्यांनी आम्हाला ओळखलं आणि जॅक घेऊन आले आणि भरून लगेच आमचं पंक्चर काढून दिलं. तर thank you so much दादा.
Thank you so much. असंच मदत करत राहा आणि आमच्याकडनं पण काय मदत लागली तर नक्कीच आम्हाला सांगा, नक्कीच मदत करूया.
आले आले बस.
आणि thank you so much. तर चला गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी त्यांचा फोटो टाकल इकडं आजूबाजूला, म्हणजे व्हिडिओ काढायला नाही जमलं मला, पण फोटो नक्कीच काढलाय.
कारण की आम्ही त्यावेळेस अशा सिच्युएशनमध्ये होतो ना, टेन्शनमध्ये, आणि पाय पण एवढे दुखत होते.
हा म्हणजे टेन्शनमध्ये होतो
आम्ही कंटिन्यू उभं राहिलो होतो बाहेर आणि काय समजत पण नव्हतं खूप, त्यामुळे काही सुचलंच नाही असलं काही व्हिडिओ काढायचं किंवा काय.
व्हिडिओ काढायचं, तर तरी पण फोटो टाकतो, फोटो काढलेले आहेत. तर thank you so much आणि मी आलो की नक्कीच परत तुम्हाला भेटेल. तर चला गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.
Bye bye.